ऐकाव ते नवलच, सिबील स्कोअर खराब म्हणून लग्न मोडलं. अकोला जिल्ह्यातील सामान्य ग्राहकाला कर्ज देताना बँका त्या ग्राहकाच्या परतफेडीच्या क्षमतेसोबतच त्याच्या सिबिल स्कोअरचा सुद्धा विचार करतात. सिबिल चांगला असेल तर कर्जावरील व्याजदर थोडा कमी केला जातो आणि सिबिल खराब असेल तर व्याजदराचा टक्का वाढू शकतो. वेळप्रसंगी खराब सिबिल स्कोअरचे कारण देत बँक संबंधित ग्राहकाला कर्ज नाकारू शकते. मात्र कर्ज व्यवहाराशी संबंधित असलेल्या या सिबिलमुळे एखादा विवाह मोडला जाण्याचा प्रकार विरळाच म्हणावा लागेल. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरात ही घटना घडली आहे. मूर्तिजापूर शहरातील दोन कुटुंबामध्ये मुलामुलीच्या विवाहाची बोलणी करून एक दोन बैठकी झाल्या. दोन्हीकडच्या जवळच्या नातेवाईकांनाही नियोजित वर-वधू दाखवण्याचे कार्यक्रम झाले. पसंती ठरली. विवाह कसा व कुठे करायचा याबाबत चर्चा झाली. दरम्यान या सगळ्या गोष्टीवर शिक्कामोर्तब करण्यासाठी मुलाच्या घरी बैठक सुरू झाली. या बैठकीला मुलीचा मामासुद्धा उपस्थित होता. त्याने मुलाचा सिबिल स्कोअर तपासण्याचा आग्रह धरला. सिबिल स्कोअर तपासला गेला आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. मुलाचा सिबिल स्कोअर अतिशय कमी असल्याचे दिसले. मुलाने आतापर्यंत कुठल्या कुठल्या बँकेतून आणि किती कर्ज घेतले आहे याचा रीतसर तपशील सिबिलद्वारे सर्वांपुढे आला. नवरा मुलगा कर्जबाजारी असल्याचे स्पष्ट झाल्यामुळे बैठकीतील खेडीमेडीचे वातावरण गंभीर झाले. इतर सर्व गोष्टी चांगल्या असल्या तरी मुलगा आर्थिकदृष्ट्या सक्षम नसेल तर आपली मुलगी त्याला का द्यावी असा विचार मामाने मांडला. मुलीकडच्या इतर नातेवाईकांनी त्याला दुजोरा दिला आणि अंतिम बोलावणीपर्यंत आलेला विवाह मोडण्यात आला. सिबिलच्या माध्यमातून मुलाचा संपूर्ण आर्थिक ताळेबंद पुढे आल्याने त्याच्या कुटुंबियांना सुद्धा फार काही बोलता आले नाही. मात्र या बदलत्या काळात आर्थिक साक्षरतेबाबतचा नवा धडा या घटनेतून सर्वांना मिळाला.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.